नमस्कार मित्रांनो, मी Kanhe Patil Farming Marathi. कसे आहात? आशा आहे तुम्ही सगळे छान असाल. तर आपण वळूया आपल्या विषयाकडे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल आणि कदाचित तुमचं आयुष्यही बदलून जाईल. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं ना थोडं मिळणार आहे. मित्रांनो, या जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक हार मानणारे आणि दुसरे हार मानले तरी पार मान्य न करणारे. मित्रांनो, जीवनात कितीही संकट आली, लोकांनी कितीही टोमणे मारले, परिस्थितीने कितीही पाय ओढले, तरीही पुढे जाण्याचा हट्ट करणारे लोकच खरं ते इतिहास घडवतात. कधी कधी वाटतं का माझ्याकडून नाही होणार, काय अर्थ आहे एवढं धडपडण्याचा? तरी एक गोष्ट कानात घालून घ्या, तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला थांबवत नाही. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण ती पूर्ण करण्यासाठी हात आणि पाय मातीला लावावे लागतात, घाम गाळावा लागतो आणि कधी कधी अश्रूही गाळावे लागतात. हे ध्यानात ठेवा. लोक काय म्हणतील याची काळजी सोडा, कारण लोक तर देवातही कमतरता शोधतात हो. तुम्ही स्वतःला विचारत राहा, आज मी कालपेक्षा चांगला आहे का? मी माझा स्वप्नाजवळ जवळ आलो का? एक दिवस होय, एक दिवस तुमच्या मेहनतीला आवाज येणारच तर येणार, कारण मेहनत कधी वाया जात नाही, फक्त ती योग्य वेळ फळ देते. मित्रांनो, आपल्या हात एक ताकद आहे, आपल्या हातात एक ताकद आहे, जो पर्वत हलवू शकतो, नशीब बदलू शकते, आयुष्य उलथून टाकू शकते. पण मित्रांनो, फक्त ती जागवायची आहे आणि ती जागते का? एका वाक्याने, मी थांबवणार नाही, मी हार मानणार नाही, मी जिंकणारच, 100% जिंकणार. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात जिंकायचं असेल तर आज एक वचन घ्या, मी कुणालाही परिस्थितीत थांबवणार नाही. कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे, मी तयार आहे. Kanhe Patil Farming Marathi. धन्यवाद.